नमस्कार, pooja's House Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण हिरव्या मुगाचे पौष्टिक असे कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर pooja's House Queenला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता इथं मी एक वाटी मूग घेतलेले आहे हिरवी, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी तांदूळ. आता हे सर्व आपण एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून एक चार ते पाच तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. चार ते पाच तासानंतर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं हे भिजलेलं आहे. डाळ तांदूळाचं प्रमाण हे सम प्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं मी एक मिक्सर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे आता आपण डाळ तांदूळ काढून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये इथं मी एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता आपण हे छान असं बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व ही डाळ तांदूळ आता वाटून घेणार आहोत. आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त असं आपलं हे पूर्ण बॅटर हे तयार झालेलं आहे. छान असं बारीक एकदम वाटून घेतलेलं आहे आणि छान हे मिश्रण आता मी हे फेटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे डोश्यासाठी आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि परत एकदा हे छान असं पीठ फेटून घेणार आहोत. आता आपण गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला आहे आणि आपल्याला तवा जास्त असा कडक गरम करायचा नाही. जास्त कडक तवा गरम केल्यानंतर आपले हे डोसे व्यवस्थित येणार नाही, त्यामुळं नॉर्मली तवा गरम करायचा आहे आणि तेल लावून टिश्यू पेपरने ते तेल पूर्ण पसरून घ्यायचं. आणि इथं मी एक पेला घेतलेला आहे आणि पेल्याच्या साहाय्याने छान असा डोसा मी इथं तव्यामध्ये छान असा डोसा तयार केलेला आहे. तर डोसा केल्यानंतर साईडने तेल ओतायचं आणि परत एकदा हे छान एक दोन मिनटं डोसा छान असा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडने तुम्ही इथं बघू शकता कुरकुरीत असा खरपूस असा मी हा डोसा भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व डोसे हे तयार करून घेणार आहोत. अगदी लहान मुलेही अगदी आवडीने खातील असे आपण हे डोसे तयार करून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मस्त असे आपले हे कुरकुरीत असे हिरव्या मुगाचे डोसे तयार झालेले आहेत. जाळीदार एकदम डोसे तयार झालेले आहेत. इथं बघू शकता मस्त असं नारळाच्या चटणीसोबत आपण हे डोसे सर्व केलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.